मनाचे श्लोक व अर्थ पंचवीस. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैंचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. हे मना, माझ्या बोलण्याचा वीट मानू नकोस. अरे, मी सांगतो तसे वागला नाहीस तर भगवंत कसा भेटेल? आज प्रपंचात सुखाचा काळ आहे, पण हा सुखाचा काळ संपल्यावर सुख कोठचे? नंतर सर्व नाहीसे होईल, काहीही उरणार नाही, हे ध्यानी घे. जय जय रघुवीर समर्थ.